Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील ज्या महिला आहेत त्या सर्व महिलांना जे आनंदाची बातमी आहे त्या आनंदाची बातमी अशी की महिला व बाल विकास विभाग आहे आपलं भारत सरकार आहे यांच्या वतीनं दोन महिन्याचं जे इंटर्नशिपचा जो प्रोग्राम आहे तो सर्व महिलांसाठी खुला आहे आणि त्याचे ऑनलाईन अर्ज करणे सुद्धा सुरू आहे. मी दोन ते चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला आणि त्या व्हिडिओवरती माझे जे म्हणजे आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला त्यांनी खूप सारे प्रश्न विचारलेले आहेत. कारण अजूनही त्यातील जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्या महिला भगिनींना आणि आपल्या विद्यार्थिनींना महिलांना समजलेला नाही. त्याच्या मागचं कारण काय, त्याचे प्रश्न काय आहेत आणि त्याची उत्तरं काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण जर पहिल्यांदा आले असाल किंवा पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा जे काही माहिती आहे ती आपल्याला कायमस्वरूपी मिळत राहील. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला ते जे प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्हाला संपूर्ण समजेल. बघा, काही महिला महिलांचा मला फोन येत असतो, म्हणजे फोन आलेला आहे, कमेंटमध्ये पण आपल्या महिलांचे प्रश्न आहेत. तर त्यात जे इंटर्नशिपचा जो प्रोग्राम आहे हा भारत सरकारचा प्रोग्राम आहे. महिला बाल विकास जो म्हणजे आपला विभाग आहे, चाइल्ड डेव्हलपमेंट जो डिपार्टमेंट आहे यांच्या अंतर्गत ही दोन वर्ष दोन महिन्याचं जे आहे ते इंटर्नशिप सुरू केलेलं आहे आणि त्याचं जे मानधन असणार आहे त्याचं मानधन वीस हजार रुपये असणार आहे. आणि जी वय आहे ती वय किती आहे तर आपल्या महिला भगिनीचे वय एकवीस वर्ष पूर्ण असायला हवे आणि चाळीस वर्ष हा कमाल मर्यादा आहे. म्हणजे या वयातील महिला त्या ठिकाणी इंटर्नशिप करू शकतात. त्या ठिकाणी सोशल ऍक्टिव्हिटी असेल, ऍक्टिव्हिस्ट असेल किंवा एखादे टीचर असेल किंवा मग एम एच डब्ल्यू बी एच डब्ल्यूच्या मुली असतील किंवा असोसिएट असेल, म्हणजे ज्यांना आवड आहे अशा विद्यार्थिनी महिला या ठिकाणी ते इंटर्नशिप करू शकतात. मग इंटर्नशिप जे आहे ते इंटर्नशिप कोणाला कामात येणार आहे किंवा कोण करू शकते, कोणत्या ठिकाणी करू शकते, तर महत्वाचा विषय आहे की ही जी इंटर्नशिप आहे ही इंटर्नशिप भारतातील ज्या चाइल्ड अँड डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या अंतर्गत ज्या काही योजना आखल्या गेलेल्या आहेत महिला व बालविकास विभागाच्या वतीनं ज्या भारतभर ज्या योजना चालू आहेत त्या योजना त्या त्या राज्यामध्ये त्या त्या ठिकाणी काम करण्यासाठी कोणत्या पद्धतीने काम केलं जातं, यासोबत भारत सरकारच्या जे काही कर्मचारी आहे, प्रशासक आहे यांच्यासोबत आपल्याला काम करायला मिळणार आहे. जसं उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, लेक लाडकी योजना झाली, मी उदाहरणार्थ सांगितलेलं आहे, लेक लाडकी योजना झाली महिलाच्या वतीनं, जसं आता आपल्या भारता महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना झाली, अशा एमपी मध्ये लाडकी बहन योजना झाली, अशा ज्या योजना आहेत या योजना लोकांपर्यंत कशा पोहोचवल्या जातात, त्याच्या मागचा हेतू काय असणार आहे, लोकांपर्यंत का पोहोचत नाहीत, असे जी कारणं आहेत किंवा याच्याबद्दलचा जो अभ्यास आहे तो अभ्यास आपल्या महिला भगिनींना दोन महिन्यात शिकायला मिळणार आहे. मग या दोन महिन्यामध्ये तुमचे इंटर्नशिपची होत आहे किंवा इंटर्नशिप तुम्हाला करायला मिळत आहे. अप्रेंटिस म्हणजे तुम्ही म्हणजे इंटर्नशिप म्हणजे तुम्हाला प्रशिक्षणार्थी म्हणून तुम्ही त्या ठिकाणी राहणार आहात, तुम्हाला काम करायची संधी त्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेटही मिळणार आहे. मग हे काम केल्यानंतर तुम्हाला जॉब मिळेल का? तर आपल्याला माहित आहे जेव्हा संपूर्ण भारतभर म्हणजे वीस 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 जणांना म्हणजे वीस महिलांना त्या ठिकाणी सिलेक्शन केलं जातं, एक एक दोन दोन महिन्यांना ते सिलेक्शन होत असतं आणि या सिलेक्शनाच्या माध्यमातूनच आपल्याला त्या ठिकाणी निवड होत असते. मग तुमचं जे प्रोफाईल आहे किंवा तुमचं जे काही फॉर्म आहे तो फॉर्म कसा भरायचा तो प्रॉब्लेम येत आहे. आपल्या महिला भगिनींना सांगू इच्छितो की जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंटर्नशिपचं तुम्हाला निळ्या अक्षरात जी काही लिंक दिसते त्या लिंक जर तुम्ही ओपन केली तर ते ओपन होणार नाही. ते ओपन होणार नाही तर तुम्हाला काय करायचं, ती कॉपी करायची आहे आणि क्रोमवरती जाऊन तुम्ही कोणतं जे यूज करत असेल, जो टॅब यूज करत असेल त्याच्यावरती जाऊन तुम्ही गुगलच्या याच्यावरती तर तुम्हाला ओपन करायचे आहे. तेव्हाही ओपन झाले नाही तर तुम्हाला स्वतः टाईप करून पाहायचं आहे. म्हणजे टाईप करा, टाईप केल्यानंतर ते ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तो फॉर्म एवढा सोपा आहे की खूप जास्त सोपा आहे, ज्याच्यातून तुम्हाला नाव, गाव, तुम्ही कुठले आहे, काय आहे, काय काम करता असे त्या ठिकाणी प्रश्न आहेत तर ते तुम्हाला भरून घ्यायचं आहे. नंतर दुसरा प्रश्न असा पडतो की सर ही जी कामं आहेत किंवा ही जी इंटर्नशिप आहे ही महाराष्ट्रात कुठे मिळणार आहे किंवा कुठे कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे? हे लक्षात घ्यायचं आहे महिला भगिनींनो की हे जे भारत सरकारचा हा प्रोग्राम आहे, भारत सरकारची इंटर्नशिप आहे, तर तुम्हाला भारतात कोणत्याही ठिकाणी या ठिकाणी त्या इंटर्नशिपचा नंबर लागू शकतो. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी सहा ते सात जे जिल्हे म्हणजे स्टेट दिलेले आहे, सहा ते सात जे शहर दिलेले आहेत, जसं आपल्या इथलं पुणे आहे, मुंबई आहे, हे वगळता इतर ठिकाणी तुम्हाला काम करायला मिळणार आहे, काम करायला त्या ठिकाणी मिळणार. म्हणजे जे हंड्रेड पर्सेंट नागरी शहर आहेत त्या ते सोडून इतर ज्या ठिकाणी आहे तुम्हाला ते काम करायला मिळणार आहे. जसं मुंबई, नागपूर, मी मुंबई आणि पुणे जे तुम्हाला सांगितलं, त्या व्यतिरिक्त अशी जी शहर आहे, अलाहाबाद शहर आहे, दिल्ली आहे, असे सोडून तुम्हाला त्या ठिकाणी काय करावं लागेल, वगळून या त्या इतर जिल्ह्यांमध्ये तुम्हाला किंवा शहरांमध्ये तुम्हाला काम करायला मिळणार आहे. ते कोण देणार आहे, तर ज्या वेळेला तुमचं सिलेक्शन होणार आहे, तुम्ही जे अर्ज करणार आहे त्यानुसार वीस वीस दर महिन्याला वीस महिलांचं त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. आपल्याला स्वतः नंबर लागला म्हणून कसं पाहता येईल, तर तुम्हाला तुमचं मेल पाहावं लागणार आहे, कारण आपल्याला स्मार्ट बनावं लागणार आहे, मेल पाहावं लागणार आहे, तुम्हाला फोन येईल त्यानुसार तुमचा नंबर सिलेक्शन झाला असं समजायचं. त्या यादी लागते, त्या यादीमध्ये तुम्हाला तुमचं नाव जर दिसलं तर तुम्हाला त्या ठिकाणी इंटर्नशिपला जाता येणार आहे. आणि स्वतःची तयारी ठेवायची आहे की भारतात कोणत्याही ठिकाणी मला दोनच महिने काढायचे आहे. स्टुडंट सुद्धा या ठिकाणी हा ही इंटर्नशिप करू शकतोय, कारण ज्या आपल्या स्टुडंट असतील, जे कोणी बीएससी करत असेल, एमबीए करत असेल किंवा कोणतीही डिग्री करत असेल पीजीची, त्या विद्यार्थिनीचे वय एकवीस वर्ष पूर्ण झालेलं असतं, त्या मुली सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतात आणि या इंटर्नशिपच्या माध्यमातून फायदा घेऊ शकतात. नंतर याचा फायदा काय होणार आहे इंटर्नशिप झाल्यानंतर? याचा फायदा ज्या ठिकाणी ह्या योजना सुरू आहे याला सपोर्टिव्ह म्हणून तुम्हाला शासन मात्र काम देणार आहे. मग मग ते महाराष्ट्र शासनातलं बालविकास मंत्रालय असो की इतर ठिकाणी. आणि हे लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा वीस विद्यार्थी संपूर्ण भारतातून काढत आहे तर म्हणजे आपल्याला त्याला किती जास्त महत्व असणार आहे, कारण आपल्यासारखी जी महिला असणार आहेत काम केलेल्या, इंटर्नशिप केलेल्या, त्या खूप कमी प्रमाणात असणार आहे. त्यामुळे ही सर्वात मोठी संधी असणार आहे आपल्याला काम करण्याची आणि शासनासोबत काम करण्याची, ज्यातून तुम्हाला अनुभव पण मिळणार आहे, नवीन काय शिकायला मिळणार आहे आणि या माध्यमातून आपल्याला भारत सरकारसोबत काम करता येणार आहे, महाराष्ट्र सरकारसोबत काम करता येणार आहे आणि आपण प्रशासनात जे काही वरचे अधिकारी असतात, कर्मचारी असतात त्यांच्यासोबत आपल्याला काम करायला मिळणार आहे. दुसरी गोष्ट, भारताच्या कोणत्याही जिल्ह्यात किंवा शहरात तुम्हाला काम जाऊन काम करायची, तिथली जी काही तिथलं जे वातावरण आहे त्याच्याशी तुम्हाला समायोजन करता येते आणि त्या माध्यमातून तुम्ही नवीन काहीतरी शिकणार आहात. अशा ज्या बाबी आहेत या बाबी तुम्ही या महिला व बालविकास जे इंटर्नशिपचा प्रोग्राम आहे आणि तुम्हाला महत्वाचा मुद्दा म्हणजे मानधन ते वीस हजार रुपये मिळणार आहे. सोबतच तुम्हाला जाण्या येण्यासाठी किंवा जो काही तुमचा खर्च आहे, रूम भाडं वगैरे जे काही आहे, टी ए डी हे सर्व तुम्हाला तिकीट अलाउन्सेट वगैरे हे सर्व तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून हे तुम्हाला दोन महिने काही मोठी गोष्ट नसणार आहे, पण या प्रोग्राममध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे ज्या माध्यमातून तुम्हाला भारत सरकारसोबत काम करता येणार आहे. ही संधी तुम्हाला गमवायची नाही आहे. पुन्हा तुम्हाला सांगतोय की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम्हाला जॉईन व्हायचं आहे, तुम्हाला जायचं आहे. कशात व्हॉट्सअपची पण लिंक आहे, टेलिग्रामची पण लिंक आहे, जेणेकरून आपल्या ग्रुपला कायमस्वरूपी अपडेट असते. आणि जो फॉर्म भरायचा आहे तो इंटर्नशिप हा शब्द तुम्हाला दिसेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याला कॉपी करायची आहे, नाही तर त्याला टाईप करून क्रोमवरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. ही जी माहिती आहे ही माहितीच अपडेट होती महिला व बाल विकास कल्याण विभागाच्या ज्या काही इंटर्नशिपचा प्रोग्राम आहे त्याकरिता. अजून काही आपले प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये करू आपण सांगू शकता. दुसरी गोष्ट महत्वाचा की आपण जर माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारं जे अपडेट आहे ते अपडेट आपल्या या चॅनलवरती मिळत आहे. धन्यवाद.